नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण स्पष्टीकरण करूया. मोठा आर्थिक फायदा पेन्शन धारकांसाठी आनंदाची बातमी, पेन्शन बाबतीत मोठे अपडेट, दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, पंधरा वर्षाचा कालावधी बारा वर्षे होणार. या संदर्भात मोठा आर्थिक फायदा कर्मचाऱ्यांना मिळणार, त्याचबरोबर पेन्शन विक्रीतील लाभ कर्मचाऱ्यांना मिळणार. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. त्यापूर्वी जर मित्रांनो आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. सरकारी कर्मचाऱ्यांना पंधरा वर्षाऐवजी बारा वर्षानंतर निवृत्ती वेतन, मोठी दिलासादायक बातमी आहे. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांचे परिवर्तित निवृत्ती वेतन आता पंधरा वर्षानंतर पुनर्संचित केले जाते. कर्मचाऱ्यांसाठी ही एक मोठी अपडेट आहे. निवृत्ती वेतन बाबत कर्मचाऱ्यांच्या प्रदीर्घ काळापासून प्रलंबित असलेली मागणी अद्ययावत माहिती समोर आली आहे. याचा मोठा फायदा कर्मचाऱ्यांना होणार आहे. तर कोणता फायदा होणार आहे हे आपण आता पुढे पाहूया. या संदर्भात कामगार संघटनेची मागणी होती. कामगार संघटनेची मागणी, स्थलांतरित निवृत्ती वेतन पुनर्संचित करणे ही केंद्र सरकारची कर्मचाऱ्यांची प्रदीर्घ काळापासून मोठी मागणी आहे. हा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. आतापर्यंत हे निवृत्ती वेतन पंधरा वर्षानंतर बहाल केले जाते. त्याचा कालावधी बारा वर्षापर्यंत कमी करण्याची कामगारांची दीर्घ काळापासूनची मागणी आहे. आठव्या वेतन आयोगाची वाट पाहत आहेत. सरकारने नवा वेतन आयोगामध्ये याबाबत निर्णय घेऊ शकते असे म्हटले जातात. केंद्र सरकारने या प्रकरणात विचार करावा, मात्र सरकारने याबाबत अद्याप काहीही भाष्य केले नाही. कर्मचाऱ्यांमध्ये त्यामुळे असंतोष वाढला. केंद्रीय कर्मचारी व कामगार महासंघासारख्या प्रमुख कर्मचारी संघटना आणि त्यांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी सातत्याने आवाहन करत आहेत. कामगारांच्या म्हणण्यानुसार सरकार त्यांच्या मागण्याकडे दुर्लक्ष करत आहेत. यामुळे कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झाला आहे. कर्मचारी संघटनेच्या वतीने देशभरात निदर्शने आणि बैठका घेऊन या मुद्द्यावर सरकारचे लक्ष केंद्रित केले जात आहे. सरकारी कर्मचारी निवृत्ती वेतन संदर्भामध्ये आठव्या वेतन आयोगाच्या संबंधित पहिली मोठी मागणी शक्य तितक्या लवकर आठव्या वेतन आयोगाची स्थापना करणे. सरकारने कर्मचाऱ्यांच्या मागण्या पूर्ण केल्या पाहिजे, ज्यामुळे जुनी पेन्शन योजना ही एक प्रमुख मागणी आहे. अठरा महिन्याचा प्रलंबित डीए थकबाकी देणारी दुसरी मागणी एक अत्यंत महत्वाची आहे. बदललेल्या निवृत्ती वेतनामुळे पुनर्संचित कालावधी पंधरा वर्षावरून बारा वर्षापर्यंत कमी करण्याची मागणी आहे. दयाळू सरकारची नियुक्तीची मर्यादा काढून रिक्त पदे लवकर भरण्याची मागणी केली जात आहे. कर्मचारीची निवृत्ती वेतनाची मागणी आतापर्यंतच्या निर्णयानुसार सरकारने नियुक्त कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतनातून पंधरा वर्षासाठी बदललेले निवृत्ती वेतन कापते व एक रकमी दिलेली रक्कम दर महिन्याला वजा करून पंधरा वर्षात समायोजित केली जातात. पेन्शनचा कालावधी बारा वर्षापर्यंत कमी करण्याची मागणी कामगाराकडे केली कामगारांनी केली आहे. निवृत्त कर्मचाऱ्यांची निवृत्त कर्मचाऱ्यांना यामुळे मदत मिळणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.